नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून market mindset हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघा पूर्ण शेअर मार्केटचा सिलेबस कव्हर करणार आहोत. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे बघा. तर बऱ्याच जणाला आपण शेअर मार्केटमध्ये इंटरडे बघत असतो, फ्युचर्स ट्रेडिंग बघत असतो, कमोडिटीज ट्रेडिंग बघत असतो, स्विंग ट्रेडिंग बघत असतो. पुन्हा त्याच्यानंतर बघा फंडामेंटल काय असतात टेक्निकल ॲनालिसिसमध्ये, पुन्हा त्याच्यानंतर कॅन्डलस्टिक पॅटर्न काय असतात, इंडिकेटर काय असतात, ह्या सगळ्या गोष्टीचं मी परिपूर्ण नॉलेज देणार आहे. बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जवळपास 80% लोक लॉस होतात बघा. त्याचं कारण काय असतं, ऑप्शन ट्रेडिंग हे सगळ्यात रिस्की आहे. जर तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगची माहिती नसेल तर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करू नये असा मी एक स्वच्छ भाषेत तुम्हाला सल्ला देऊ इच्छितो. बघा तर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये कारण काय आहे, पूर्ण महाराष्ट्रभर हे तुम्हाला कोणच सांगणार नाही की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लोक लॉसेस का जातात. बघा तर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचा बघा मी काही पॉईंट काढले त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानाची कमतरता. बघा ऑप्शन ट्रेडिंग करत असताना तुम्हाला जर नॉलेज नसेल तर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करणं टाळा. ऑप्शन ट्रेडिंग खूप घातक आहे. बऱ्याच जणांना ऑप्शन ट्रेडिंगच काय आहे ते माहीत नसतं, त्याच्यामुळे ऑप्शन ट्रेडिंग जर नॉलेज नसेल तर ऑप्शन ट्रेडिंग टाळा. बघा आता प्रीमियम, त्याच्यानंतर डाय प्राईस, टाइम डिले, ग्रीक याची माहिती नसली तर ऑप्शन ट्रेडिंग करण्यात तुमचा अर्थच नाही. त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टायमिंग डिके. ऑप्शनची किंमत वेळेनुसार आपोआप कमी होत जाते. बहुतेक रिटेल ट्रेडर्स ऑप्शन खरेदी करतात पण जास्त वेळ ठेवतात, त्यामुळे प्रीमियम शून्य होतो. बघा याचं काय असतं, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तुम्ही एक तुमचा ठराविक वेळ ठेवावा लागतो की बाबा आठवड्यासाठी मला ठेवायचे एवढे लॉट साईज. त्याच्यानंतर काही वेळेस कसं होतं की लक्षात राहत नाही, ती लॉट साईज विकली जात नाही, त्याच्यामुळे डायरेक्टली तुमचा फंड जो आहे तो झिरोपर्यंत येतो. त्याच्यामध्ये जास्त रिस्क असते ऑप्शन ट्रेडिंग, म्हणून तर म्हणतो नॉलेज नसेल तर ऑप्शन ट्रेडिंग करणं टाळा. बघा काय होतं की जी लोक काय करतात, जास्त रिस्क घेतात. आता कमी पैशात मोठं पोझिशन घेतात, काय काय घेतात, त्याच्यानंतर लोक जास्त लॉट साईज घेतात आणि छोटंसं मार्केट मुवमेंट मोठा लॉस देतो. बघा मग तुम्हाला जर नॉलेजच नसेल तर तुम्ही लॉट साईज थोडीशी कमी घ्या, त्याच्यानंतर कमी लॉट साईजनुसार सुरुवात करा. पण सुरुवातीला ऑप्शन ट्रेडिंग हे बेसिकपासून शिकणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं की इमोशन आणि ग्रीड. आता भीती, लालच यामुळे एंट्री एक्झिट योग्य वेळी होत नाही. आता जास्त प्रॉफिटची अपेक्षा ठेवून वेळेत नफा बुक करत नाही. म्हणजे याच्यामध्ये काय होतं की तुम्ही प्रॉफिट थोडंसं बुक करणं गरजेचं आहे. तुम्ही काय करता की अपेक्षा म्हणजे लालचापोटी जास्त प्रॉफिट बुक करण्याच्या नादात तुम्ही काय करता तर तुमचा फंड टोटली लॉसमध्ये घालवता. मग त्याच्यामुळं 80% लोक याच्यामध्ये लॉसेस आहेत. बघा तर आता मार्केटचा अंदाज लावण्याची घाई करतात. आता काय करतात, कोणी कोणी काय करतं की बाबा उगाच कुठली तरी न्यूज बघितली, कुणाच तरी ट्रेंड बघितला तर त्याच्यावर काय करतात, लगेच ऑप्शन ट्रेडिंग करायला जातात आणि त्या ठिकाणी त्यांचं लॉसेस भरपूर प्रमाणात होतो. भरपूर 80% लोक हे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तर लॉसच होतात. आता टेक्निकल ॲनालिसिस समजून न घेणं बाबा, की ट्रेड समजून घेता नाही, स्ट्रॅटर्जीज बरोबर नसते त्याची. बघा, टेक्निकल ॲनालिसिस खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं कसं आहे की ऑप्शन ट्रेडिंग तुम्ही करत असताना टेक्निकल ॲनालिसिस करा. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं की ऑप्शन ट्रेडिंग करत असताना तुमच्याकडे स्ट्रॅटर्जी जर नसेल तर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगच करू नका. फक्त कॉल आणि पुट खरेदी करण्याची स्ट्रॅटर्जी नाही. आता याच्यामध्ये कसं हेज, स्प्रेड, स्ट्रँगल, त्याच्यानंतर स्ट्रॅडल लावणं, या वापरल्यामुळं नुकसान होत नाही म्हणजे मोस्टली. तर त्याच्यामुळं स्प्रेड वापरा, स्ट्रॅडल वापरा, स्ट्रँगल वापरा. त्याच्यामुळं काय होतं, तुमचे लॉसेस कमी होण्याची शक्यता आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, ऑप्शन ट्रेडिंग आधी काय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला झिरोधाच्या माझ्या अकाउंटवर पुढच्या व्हिडिओमध्ये ऑप्शन ट्रेडिंग कसं करतात, लॉट साईज कशी घ्यायची याचं मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, आपलं चॅनलचं नाव आहे मार्केट माइंडसेट न्यू या ठिकाणी. त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पूर्ण शेअर मार्केटचा सिलेबस या यूट्यूबच्या माध्यमातून कव्हर करणार. Thank you, धन्यवाद, नमस्कार.